अखंड कोल्हापूर पेटलेला आहे. 6 तारखेला मुख्यमंत्री कोल्हापुरात येतात. आम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ देतोय, येणाऱ्या 6 दिवसामध्ये तुम्ही प्रशांत कोरटकरांना अटक करा आणि जर अटक केली नाही तर 6 तारखेला तुम्हाला कोल्हापुरामध्ये आम्ही अडवू आणि तुम्ही का अटक केली नाही याचा जाब विचारू. अरे जे सरकार महाराष्ट्रामध्ये बसतं, जे सरकार दिल्लीमध्ये बसतं, ते अभ्यास कमी पडलं तर ज्या इंद्रजीत सावंतांना विचारतं त्या इंद्रजीत सावंतांना आज धमकी दिली, उद्या बरं वाईट झालं तर त्याला कोण जबाबदार असणार? काय झालं पानसरेंचं, काय झालं कलबुर्गीची? हीच परिस्थिती आमच्या मुलावर, आमच्या या कोल्हापूरच्या सुपुत्रावर आम्ही येऊन देणार नाही. आम्ही छातीचा कोट करू, इंद्रजीतला वाचवू.
इंद्रजीत सावंत यांनी एकूणच छत्रपती शिवरायांच्या बद्दलचे अनुदार उद्गार काढले, त्या संदर्भात ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख म्हणून तुमची भूमिका काय?
प्रशांत कोरटकर यांनी ज्या पद्धतीनं इंद्रजीत सावंतांना धमकी दिली, त्या धमकीनंतर गेली 2 दिवस आम्ही पोलिसांना प्रयत्न करतोय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याबाबत असं सांगितलं की पोलिसांनी त्यांना योग्य ते संरक्षण द्यावं, मदत करावी आणि शोध घ्यावा. या ठिकाणी योग्य रीतसर फिर्याद झालेली आहे, पण सरकार काहीही करत नाही. प्रशांत कोरटकर या माणसाला जर महाराष्ट्र शासनानं जर पोलीस संरक्षण दिलं असेल तर पोलीस संरक्षणातनं माणूस गायब कसा कुठं होतो? याचा अर्थ की सरकार त्याचं समर्थन करत आहे आणि हा एका प्रकारे महाराष्ट्रातल्या फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावरचा घाला आहे आणि तो परतून लावण्यासाठी कोल्हापूर आज सज्ज झालेला आहे. या ठिकाणी माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा ताकदीनं उभारला आहे, पण त्याचबरोबर इंडिया आघाडीमध्ये घटक असणारे सर्व पक्ष याच्यामध्ये सहभागी झालेत. फुले, शाहू, आंबेडकरच्या विचाराची माणसं सहभागी झालेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराजांच्या विचाराची माणसं सहभागी झालेत. अखंड कोल्हापूर पेटलेला आहे. 6 तारखेला मुख्यमंत्री कोल्हापुरात येतात. आम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ देतोय, येणाऱ्या 6 दिवसामध्ये तुम्ही प्रशांत कोरटकरांना अटक करा आणि जर अटक केली नाही तर 6 तारखेला तुम्हाला कोल्हापुरामध्ये आम्ही अडवू आणि तुम्ही का अटक केली नाही याचा जाब विचारू.
राहुल सोलापूरकरांनी पण असेच उद्गार काढले होते, त्यांच्यावर अजून काहीही कारवाई झालेली नाही. या संदर्भात होईल असं वाटतंय का तुम्हाला कोरटकर?
या संदर्भामध्ये ज्या वेळेला जनउद्रेक होतो, राहुल सोलापूरकरांनी ज्यावेळेला स्टेटमेंट केलं त्यावेळेलाही जनउद्रेक झाला होता, पण आजच्या पद्धतीला आज जे कोल्हापुरामध्ये झालेलं आहे, इंद्रजीत सावंत हा इतिहास संशोधनावर लिहिणारा महाराष्ट्रातला एक चांगला लेखक आहे. आज आपण या ठिकाणी जयसिंग पवारांचं नाव घेऊ शकतो, इंद्रजीत सावंताचं नाव घेतो. अरे जे सरकार महाराष्ट्रामध्ये बसतं, जे सरकार दिल्लीमध्ये बसतं, ते अभ्यास कमी पडलं तर ज्या इंद्रजीत सावंतांना विचारतं त्या इंद्रजीत सावंतांना आज धमकी दिली, उद्या बरं वाईट झालं तर त्याला कोण जबाबदार असणार? काय झालं पानसरेंचं, काय झालं कलबुर्गीची? हीच परिस्थिती आमच्या मुलावर, आमच्या या कोल्हापूरच्या सुपुत्रावर आम्ही येऊन देणार नाही. आम्ही छातीचा कोट करू, इंद्रजीतला वाचवू, पण इंद्रजीतच्या पाठीशी महाराष्ट्रातली सर्व जनता आहे आणि आज तुम्हाला या ठिकाणी सरकारला वाकावं लागेल आणि नको त्या माणसाला बाजूला करावं लागेल.
धन्यवाद.